हो, रोज मी लाईव्ह घेते दुपारी, साधारण तीनच्या नंतर माझा लाईव्ह असतो दुपारी, फेसबुक, इन्स्टा आणि युट्यूब तिन्हीवरती.
पण येतात.
कॉटन कुर्ता आहे. सो अशा टाईपमध्ये स्लीव्हला वगैरे वर्क असतं आणि हे हा जनरली आमच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज असतात.
पॉकेट वगैरे असतं, साईड पॉकेट.
सो पॉकेटमध्ये येतात, नायरा येतात, त्याच्यानंतर आलिया कट येतं. सो हे सगळे मोडाल कॉटन, मल कॉटन अशा टाईपमध्ये जातात. ह्याला सलवार, येस, टू पीस आहे.
ओके, हा टू पीस आहे ना?
फोर्टी एट पासून फॉर्टी सिक्स मध्ये खूप व्हरायटी मिळतील तुम्हाला बघायला आणि फॉर्टी एट पासून फिफ्टी फोर पर्यंत लिमिटेड व्हेरिएशन असतं.
ओके.
प्लाझो, हे प्लाझो आणि हे सगळं डिझायनर मध्ये मोडतं.
हा, हे प्लाझो.
म्हणजे ज्याला ब्रासो कॉटन म्हणतात, जर तुम्ही याला व्यवस्थित बघितलात तर ह्याच्यावरती बघा कॉटन वरती अशी मस्त प्रिंट आहे.
हा,
कलेक्शन म्हणा किंवा ट्रेंडी कलेक्शन जे मराठी सेलिब्रिटी म्हणा किंवा बॉलिवूड सेलिब्रिटी म्हणा, हे सगळे वेअर करतात. अशा हे जर आमचं तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही आमच्या पेजवरती जाऊन आमचं पूर्ण कलेक्शन बघू शकता. फिक्स असतात. हा बघा, हे असे मलमलचे समर स्पेशल कलेक्शन आहे. असे मलमलचे टू पीस सेट आहेत.
ओके, समर स्पेशल
पडतो तर हा बघा, हा धोतीमध्ये आहे, ही धोती आहे आणि याला मस्त अशी भरलेली अशी कुर्ती, म्हणजे हा टू पीस सेट मध्ये कलेक्शन मध्ये पण असं भरपूर पॅटर्न्स बघायला मिळतील तुम्हाला.
कुर्ती.
आणि याची प्राइस रेंज आहे. सो हे सगळं ट्रेंडी कलेक्शन आहे आणि लिमिटेड मध्ये. हे बघा, हे शॅडो वर्क मध्ये आहे. बऱ्याच जणांना हा प्रॉपर लखनवी आता सुद्धा हवा असतो, तो हे पन्नासच्या पुढे जाते.
ओके.
त्याचबरोबर तुम्ही अशा टाईपचे आमच्याकडे प्लाझो, पॅन्ट्स जे पण व्हरायटी आहे, म्हणजे जसं फॅब्रिक आहे त्या फॅब्रिक मध्ये तुम्ही आमच्याकडे प्लाझो मध्ये शॉर्ट कुर्तीज पण आहेत.
हा, शॉर्ट कुर्तीची रेंज कशी स्टार्टिंग?
सेरा कट मध्ये मलचंदेरी कुर्तीज आहेत.
सध्या हे खूप चालू आहे नायरा.
हो, नाईप सिल्क मध्ये हा फॅब्रिक क्रेप सिल्क आहे. याचं वर्क बघा आणि कारण याला करदाना वर्क म्हणतात. आणि ह्याच्यावरती जर तू करण व्यवस्थित असं जवळून दाखव तर ह्याच्यावरती असे मस्त पर्ल लावलेले आहेत आणि हे वॉशेबल असतात. फक्त फर्स्ट वॉश तुम्हाला ड्राय क्लीन करायचं असतं. बरं, आता मी पहिला जो दाखवला होता ना करण तुला, तो कमी वर्कवाला होता आणि आता जो दाखवतोय ना तो हा हेवी वर्कवाला मल आहे.
हा
हा बघा, हा एक सुंदर असा कटवर्क आहे. आणि ना नॉर्मली आता करणनी सुरुवातीलाच विचारलं तुम्ही लखनवीच विकता का, तर नाही, तर थोडंसं आम्ही ना वेगळं कलेक्शन पण ठेवतो. अशा टाईपमध्ये क्रॉप टॉप वगैरे असतं. कॉटन खूप आवडतं आणि कॉटन मध्येच जास्त डिलिंग करतो, तर अशा टाईपचे टू पीस सेट असतात आमच्याकडे.
हा, खूपच.
हा दुपट्टा आहे आणि हा मस्त असा, हे आत्ताचा सध्याचा भरपूर ट्रेंड पॅटर्न आहे. सो असं डेली वेअरचं कलेक्शन सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच करण the explorer या आपल्या आपुलकीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः करण तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आलोय खरेदीचं माहेरघर म्हणजेच आपलं दादर, तुम्हाला पॉकेट फ्रेंड बजेटमध्ये शॉपिंग करून द्यायला. आजचा विषय आहे मुलींसाठी म्हणजेच लखनवी कुर्तीज, ते सुद्धा होलसेल रिटेल दोन्ही, सोबतच मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं, म्हणजे काहीतरी युनिक आणि भन्नाट या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर एक्झॅक्टली आलोय कुठे, माझ्या समोरच आहे प्लाझा सिनेमा. सगळ्यांनाच माहिती आहे दादर वेस्टला प्लाझा सिनेमा कुठे आहे. खूप भन्नाट कलेक्शन आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला तुम्हाला टायटनचं शोरूम दिसेल. टायटनच्या शोरूमच्या ज्या गल्लीतून आपल्याला जायचं आहे, ही जी गली दिसते ना तिथून आपल्याला जायचं आहे. सो आता व्हिडिओ मी सुरुवातीला जास्त बडबड करत नाही, कारण की पुढे सुद्धा खूप कलेक्शन आहे, तर तिथे आपल्याला जास्त वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्टार्ट करूया. लास्टपर्यंत बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल कलेक्शन काय आहे, प्राइस रेंज काय आणि कसं कसं काय काय सगळं आहे. तर नक्की बघताय ना, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Let's start guys. Cinema opposite साईडला तुम्हाला टायटन शोरूम दिसेल, आपल्याला जायचं आहे या लेनला. तर चला, ह्या रोडण्याच्या आतमध्ये आलात की तुम्हाला समोरच दिसेल Ruhi कलेक्शन आणि आपल्याला त्या शॉपलाच व्हिजिट करायचं आहे. ॲक्च्युली त्यांची दोन शॉप आहेत, पण जे मेन आहे ते आता ओपन आहे आणि आपण तिथे जातोय. सी Ruhi कलेक्शन आणि हे समोरचं Ruhi कलेक्शन. मंडळी आता माझ्यासोबत आहेत Ruhi कलेक्शनच्या ओनर. आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नक्की यांच्याकडे कलेक्शन काय आहे आणि प्राइस रेंज वगैरे कशी असते. नमस्कार, तुमचं नाव?
सो नमस्कार, माझं नाव प्रीती मयूर सिंग आहे आणि दादरला आमचं शॉप आहे.
ओके
ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे. आता करण आलाय आमच्याकडे.
ओके, तर आपल्याकडे नक्की कलेक्शन काय आहे आणि कशी रेंज असते आणि काय काय व्हरायटीज असतात?
बेसिक आमचं लखनवीसाठीच फेमस आहोत आम्ही. सो आमच्याकडे लखनवी कुर्तीची जेवढी व्हरायटी येते, म्हणजे मसलिन म्हणा, मोडाल म्हणा, मलमल म्हणा, कॉटन म्हणा, सगळी व्हरायटी तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळेल.
ओके
प्राइस रेंज आमच्याकडे सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग प्राइस रेंज चालू होते, ती कुर्तीची चालू होते. आणि जर टू पीस सेट घेतले, म्हणजे आपल्याला टू पीस सेट लागतात, आमच्याकडे थ्री पीस सेट फार रेअर येतात, पण टू पीस सेट असतात ते सोळाशे पन्नास पासून स्टार्ट होतात.
ओके
सोळाशे पन्नास पासून जी सुरुवात होते टू पीसची ती अगदी पाच हजारापर्यंत जाते.
ओके, तर आपल्याकडे लखनवीच्या व्यतिरिक्त सुद्धा दुसरं कलेक्शन आहे?
थोडंफार आम्ही ठेवतो बेसिक, पण डेली वेअरचं कलेक्शन ज्यांना हवं असं त्यांच्यासाठी आमचं दुसरं जे शॉप आहे बाजूला त्याच्यामध्ये आमचं ते पण कलेक्शन असतं. म्हणजे तुम्ही ते सुद्धा आमच्याकडे थाउजंड फिफ्टी पासून एट फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज चालू होते त्याची सुद्धा.
ओके, तर आता स्पेशालिटी तुमची लखनवी आहे, तर आता लखनवीमध्ये आपण कलेक्शन बघूया.
हो. सो बेसिकली हा बघा, हा जो कुर्ता आहे ना हा सिक्स फिफ्टी पासून स्टार्ट होतो. हा कॉटन कुर्ता आहे.
ओके
सो अशा टाईप मध्ये स्लीव्हला वगैरे वर्क असतं आणि हे सगळं आहे ना हँड वर्क असतं, त्याच्यामुळे हे थोडंसं महाग असतं आणि कॉस्टली असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, ही मी रिटेल प्राइस सांगते, पण तुम्हाला जर होलसेलमध्ये पर्चेसिंग करायची असेल तर तुम्ही आमच्याकडनं होलसेलमध्ये सुद्धा स्टॉक घेऊ शकता. सो बरेचसे जण होलसेलवाले घेतात. हे सेव्हन फिफ्टी पासून स्टार्ट होते.
ओके, सो याला पॉकेट वगैरे असतं? साईड पॉकेट?
हा, जनरली आमच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. सो पॉकेटमध्ये येतात, नायरा येतात, त्याच्यानंतर आलिया कट येतं, म्हणजे जे सगळं ट्रेंडिंग पॅटर्न आहे ना हे सुद्धा लखनवीमध्ये बनतं आपल्याकडे.
ओके,
त्याच्यानंतर अशा टाईपमध्ये या डिझायनर कुर्तीज येतात.
वा.
ही प्राइस रेंज जाते थर्टीन फिफ्टी. तुम्ही याचे वर्क बघू शकता, फुल हेवी वर्क म्हणतात ह्याला. सो हेवी वर्क मध्ये जातात. त्याच्यानंतर असे बेसिक बेसिक सेट्स असतात, टू पीस सेट्स. सो हे सगळे मोडाल कॉटन, मल कॉटन अशा टाईपमध्ये जातात. ह्याला सलवार, येस, टू पीस आहे.
ओके, हा टू पीस आहे ना? आणि आपल्याकडे साईज रेंज कशी असते?
थर्टी एट पासून फॉर्टी सिक्स मध्ये खूप व्हरायटी मिळतील तुम्हाला बघायला.
ओके
आणि फॉर्टी एट पासून फिफ्टी फोर पर्यंत लिमिटेड व्हेरिएशन असतं, पण व्हरायटी असते फिफ्टी फोर पर्यंत.
ओके
हे बघा, हे सुद्धा टू पीस सेट आहे.
ओके, सो हा प्लाझो पॅन्ट आहे ना?
हा पॅन्ट आहे, प्लाझो मध्ये अशा टाईप मध्ये प्लाझो.
ओके, ओके.
हे प्लाझो, हे प्लाझो आणि हे सगळं डिझायनर मध्ये मोडतं.
हा, हे प्लाझो.
म्हणजे ह्याची प्राइस रेंज जाते एकोणतीसशे पन्नास रुपये.
ओके.
बेसिक आमच्याकडे जनरल कोण घ्यायला येत नाही, सगळे बे डिझायनरच कलेक्शन. हे साडेसातशे रुपयाला ही कुर्ती येते, ज्याला ब्रासो कॉटन म्हणतात. जर तुम्ही याला व्यवस्थित बघितलात तर ह्याच्यावरती बघा कॉटन वरती अशी मस्त प्रिंट आहे आणि त्याला लखनवी वर्क केलेलं आहे.
हा. Okay okay okay.
त्याच्यानंतर आमच्याकडे अशा टाईप मध्ये, म्हणजे आता तर करण आलाय, नेमका रमजानच्या वेळेस आलाय.
हम्म.
सो आमच्याकडे हे असं रमजान कलेक्शन म्हणा किंवा ट्रेंडी कलेक्शन जे मरा मराठी सेलिब्रिटी म्हणा किंवा बॉलिवूड सेलिब्रिटी म्हणा, हे सगळे वेअर करतात. अशा टाईपमध्ये कटवर्क वगैरे.
ओके, सो आता हा जर पॅटर्न आवडला तर त्याच्यामध्ये आपल्याला कलर बघायला मिळतात.
हे बघा, खूप कलर्स आहेत, खूप म्हणजे खूप. मी म्हंटल ना की तुझा जो टायमिंग आहे ना तो आम्हाला पुरणार नाही, कारण आमच्याकडे कलेक्शन भरपूर आहे, व्हरायटी खूप आहे.
ओके.
जर आमचं तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही आमच्या पेजवरती जाऊन आमचं पूर्ण कलेक्शन बघू शकता. जे आमचं हो आमच्या पेजचं नाव आहे Ruhi collection.
ओके, एकदा आपल्या पेजचं पण नाव घ्या.
Insta, Facebook, YouTube वरती सगळ्यावरती आमचं पेज आहे.
Okay.
तर आमचं कलेक्शन सगळं पेजवरती असतं, विथ प्राइसिंग असतं, त्यामुळे आमच्याकडे रेट सुद्धा फिक्स असतात. हा बघा, हे असे मलमलचे समर स्पेशल कलेक्शन आहे. असे मलमलचे to piece set आहेत,
Okay, summer special. ओके, हे सगळं वॉशेबल असतं ना?
सगळं वॉशेबल असतं, सगळं वॉशेबल. त्याच्यानंतर अशा टाईपमध्ये ऍपल कट मध्ये असे कुर्तीज आहे आणि बटरफ्लाय, येस बटरफ्लाय स्लीव्ह आहे याला आणि ऍपल कट मध्ये जातो हा.
ओके, हा थोडा पॅटर्न वेगळा.
त्याच्यानंतर धोतीमध्ये बऱ्याच जणांना आवडतो, तर हा बघा, हा धोतीमध्ये आहे, ही धोती आहे आणि याला मस्त अशी भरलेली अशी कुर्ती, म्हणजे हा टू पीस सेट मध्ये धोती सेट मध्ये जातो.
कुर्ती. मस्त.
अशा टाईप मध्ये डिझायनर कुर्ती आहे. ब्लॅक अँड व्हाईट कलेक्शन बऱ्याच जणांना आवडतं, तर ब्लॅक अँड व्हाईट कलेक्शन मध्ये पण असं भरपूर पॅटर्न्स बघायला मिळतील तुम्हाला.
हा,
आणि याची प्राइस रेंज आहे फक्त सोळाशे पन्नास रुपये.
सोळाशे पन्नास. मग ह्याला इलॅस्टिक पण आहे आणि आपली not पण.
टू पीस सेट आहे तो पूर्ण. yes, हा सॅटिन मध्ये आहे, हा मोडाल सॅटिन आहे, तसं सॅटिनचं कलेक्शन आहे.
ओके.
सॅटिन मध्ये घ्यायला गेला तर सॅटिन मध्ये असे सेट्स पण आहेत. सो हे सगळं ट्रेंडी कलेक्शन आहे अशा टाईप मध्ये.
आणि आपलं आपलं कलेक्शन चेंज पण होत राहतात.
हो, आणि व्हरायटी एकच राहत नाही, व्हरायटी नेहमी बदलत राहते. त्यामुळे फक्त बेसिक जे लखनवी असतं ना ते कायमस्वरूपी तुम्हाला बारा महिने मिळेल, पण वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. पण काही स्पेशल कलेक्शन असतं ना, जे डिझायनर असतं ते तुम्हाला लिमिटेड व्हेरिएशन मध्येच बघायला मिळतं आणि लिमिटेड मध्ये.
हम्म.
हे बघा, हे शॅडो वर्क मध्ये आहे. बऱ्याच जणांना हा प्रॉपर लखनवी आता सुद्धा हवा असतो, तर हे शॅडो वर्क मध्ये जातात.
जे मसलिन फॅब्रिक, विस्कोस फॅब्रिक मध्ये जातात. सो ह्याची प्राइस रेंज अठराशे पन्नासच्या पुढे जाते.
Okay,
त्याचबरोबर तुम्ही अशा टाईपचे आमच्याकडे प्लाझो, पॅन्ट्स जे पण व्हरायटी आहे, म्हणजे जसं फॅब्रिक आहे त्या फॅब्रिकमध्ये तुम्ही आमच्याकडे प्लाझो, पॅन्ट्स सगळं घेऊ शकता. पण प्राइस रेंज नाईन फिफ्टी पासून प्लाझोची स्टार्ट होते आणि पॅन्टची साई प्राइस रेंज चालू होते साडेसातशे पासून.
nine fifty. Okay
आता हा मी तो दाखवते आहे तो अठ्ठावीसशे पन्नासचा प्लाझो आहे. सो सॅटिन आहे, विस्कोस आहे आणि बेसिक जो दाखवलाय तो नाईन फिफ्टी वाला दाखवलाय.
okay. आता आपल्याकडे शॉपिंग करायची झाली तर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही सेवा आहेत?
दोन्ही आहे, दोन्ही आहे.
ओके
त्याच्यानंतर अशा शॉर्ट कुर्तीज आहे, ऑफलाईन आहे. सगळ्यात महत्वाचं आमची वेबसाईट पण आहे, तुम्ही वेबसाईटला पण व्हिजिट करू शकता.
ओके, वेबसाईटवरती.
ऑनलाईन आमच्या ऑनलाईन पेजवरती सुद्धा कलेक्शन असतं. तर अशा टाईपमध्ये शॉर्ट कुर्तीज पण आहेत,
शॉर्ट कुर्तीची रेंज कशी स्टार्टिंग?
सेव्हन फिफ्टी पासून स्टार्ट होते.
Okay, seven fifty.
त्याच्यानंतर अशा टाईपमध्ये नायरा कटमध्ये मलचंदेरी कुर्तीज आहेत.
सध्या हे खूप चालू आहे नायरा.
हो, नायरा कटमध्ये मी तेच म्हटलं ना की फक्त अदर कलेक्शन मध्ये नाही तर आमच्याकडे सुद्धा ते कलेक्शन अवेलेबल आहे. अशा टाईपमध्ये कॉर्डसेट्स आहेत ज्यांना बरेच वर्क नको असतं, कमी वर्क मध्ये हवे असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा प्राधान्य आहे.
हां, कमी वर.
ही बाराशे पन्नास ला पूर्ण सेट आहे हा. त्याच्यानंतर हे बघा अशा टाईपचे क्रेप सिल्क मध्ये हा फॅब्रिक क्रेप सिल्क आहे, याचं वर्क बघा आणि पूर्ण डिझाईन बघा. हा शायनी क्रेप मध्ये आहे आणि ह्याचं वर्क सो ह्याला अजिबात होत नाही, अजिबात म्हणजे अजिबात होत नाही.
ऍक्च्युली हा कपडा शायनी आहे ना थोडा, ह्याच्यामध्ये गरम वगैरे नाही ना होत?
त्याच्यानंतर अशा टाईपमध्ये अनस्टिच मध्ये कुर्ती येतात, पण व्हाईट मध्येच येतो फक्त.
ओके
अनस्टिच मध्ये हा पूर्ण पण हा ऑलमोस्ट फोर थाउजंडच्या वरती जातो, कारण याला कडदाना वर्क म्हणतात. आणि ह्याच्यावरती जर तू करण व्यवस्थित असं जवळून दाखव तर ह्याच्यावरती असे मस्त पर्ल लावलेले आहेत आणि हे वॉशेबल असतात. फक्त फर्स्ट वॉश तुम्हाला ड्राय क्लीन करायचं असतं. हे तुम्ही ऍडजस्टेबल असल्या कारणाने थर्टी सिक्स पासून कोणीही घेऊ शकता, अगदी फिफ्टी साईज पर्यंत वाल्यांना आरामात बसतो हा कुर्ता. त्याचबरोबर त्याच्यावरती छान असा मलचंदेरीचा दुपट्टा दिलेला, त्याला सुद्धा कडदाना वर्क केलेलं.
ओके.
त्याच्यानंतर मलमल मध्ये भरपूर व्हरायटी येते वेगवेगळी. भर बरे आता मी पहिला जो दाखवला होता ना करण तुला, तो कमी वर्कवाला होता आणि आता जो दाखवतोय ना तो हा हेवी वर्कवाला मल आहे.
हां,
सो अशा टाईप मध्ये भरपूर कलेक्शन आहे. तू आमचं दुकान असं गोल फिरलं, हो तू असं गोल फिरून दाखवलं असतं, कलेक्शन भरपूर आहे.
हे टू पीस दाखवतोय ना?
दोन्ही दुकानामध्ये कलेक्शन आहे, एका व्हिडिओमध्ये पॉसिबल होत नाही सगळं कलेक्शन दाखवायला.
बरोबर.
सो पेजला व्हिजिट करा. सगळ्यात महत्वाचं आम्हाला रिक्वेस्ट आहे की आमच्या पेजला व्हिजिट करा, कारण आमच्याकडे सातशे ते आठशे प्लस व्हरायटी आहेत, त्या सगळ्या आम्हाला इथे डिस्प्ले करता येत नाही. त्यामुळे पेजवरनं येताना जर तुम्ही स्क्रीनशॉट आणलात तर आम्हाला एकदम इझी जातं तुम्हाला कलेक्शन दाखवायला आणि तुम्हालाही व्यवस्थित कलेक्शन कळतं की आमच्याकडे काय प्राइस रेंजमध्ये कलेक्शन आहे.
ओके, एकदा आपल्याला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
प्रॉपर ऍड्रेस म्हणजे आमचं प्लाझा थिएटरच्या समोर टायटन शोरूम आहे. टायटन शोरूमच्या गल्लीमध्ये आतमध्ये आलात तर आमचं सहावं शॉप आहे, म्हणजे पाच आणि सात असे दोन्ही आमचे शॉप बाजूबाजूलाच आहे.
ओके,
So Khandke building number आहे आपला, किती नंबर आहे खांडके बिल्डिंग? कारण आमचं नवीन शॉप आहे नाही का, त्यामुळे थोडंसं आम्हाला अजून ऍड्रेस पाठ नाहीये, पण करण आमचा ऍड्रेस व्यवस्थित लिहेल.
नक्कीच.
सो ही आशा आहे, कारण आता आम-, आमचं खूप छोटंसं शॉप होतं आणि आम्ही छोट्या शॉपमधनं इथे आलेलो आहे. आता सिक्स मंथ झाले पण अजून नंबर पाठ नाही झालेला आहे. पण करण तू व्यवस्थित ऍड्रेस दे आपल्या प्रेक्षकांना.
नक्की नक्की नक्की.
हा बघा, हा एक सुंदर असा कटवर्क आहे आणि कटवर्क मध्ये आपल्याकडे प्लाझो सुद्धा अवेलेबल असतात याच्यावरती. याच्या बॅक साईडला हे सगळं सेलिब्रिटी कलेक्शन आहे. याच्या बॅक साईडला पण वर्क बघा आणि ह्याला टेन डी वर्क म्हणतात.
ओके.
म्हणजे ह्याच्यावरचं जे वर्क आहे ना, ह्याला टेन डी वर्क म्हणजे दहा धाग्यांनी बनवलेलं हे वर्क असतं, त्याच्यामुळे हे टेन डी.
ओके.
बरं, त्याच्यानंतर आमच्याकडे असे ना नॉर्मली आता करननी सुरुवातीलाच विचारलं तुम्ही लखनवीच विकता का, तर नाही, तर थोडंसं आम्ही ना वेगळं कलेक्शन पण ठेवतो. अशा टाईपमध्ये क्रॉप टॉप वगैरे असतात आमच्याकडे. त्याच्यानंतर हे बघा असे, अं, आणि मेन म्हणजे ना आम्ही कॉटनमध्ये जास्त डील करतो, कारण बऱ्याच जणांना ना कॉटन खूप आवडतं आणि कॉटनमध्येच जास्त डीलिंग करतो.
हां, खूपच.
तर अशा टाईपचे टू पीस सेट असतात आमच्याकडे. त्याच्यानंतर एट फिफ्टीची साधारण कुर्ती पण असते जी कॉटनमध्ये अवेलेबल असते. तर अशा टाईपचं पण कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळेल. त्याच्यानंतर आता जर ट्रेंडी बांधणी जो वर्क आहे, बांधणीमध्ये भरपूर ट्रेंड चालू आहे आणि बांधणी सगळ्यात पहिला ऑनलाईनला आपणच सेल आउट केला होता. सो अशा टाईपमध्ये आपल्याकडे बांधणीमध्ये सुद्धा हे पहा असे,
टू सीटच आहे ना आपण?
नाही नाही थ्री पीस सेट आहे हा, हा थ्री पीस सेट आहे.
ओके, हा थ्री पीस आहे.
हा दुपट्टा आहे आणि हा मस्त असा, हे आत्ताचा सध्याचा भरपूर ट्रेंड पॅटर्न आहे. सो असं डेली वेअरचं कलेक्शन सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके, ह्याची रेंज कशी आहे?
ह्याची रेंज साधारण अकराशे पन्नासच्या पुढे जाते सगळी आणि कुर्तीची साडेआठशे पासून सुरुवात होते.
ओके. ओके, म्हणजे बांधणीमध्ये खाली कुर्ती पण आहे आपल्याकडे.
बांधणीमध्ये कुर्ती नाहीये, बांधणीमध्ये थ्री पीस सेटच येतात, Otherwise to piece set येतात.
Okay.
पण आपल्याकडे सध्या जे अवेलेबल आहेत ते सगळे थ्री पीस सेटच अवेलेबल आहेत.
ओके.
पण नुसतं लखनवी नाहीये, आम्हाला जनरली लोक Lucknowi Queen या नावाने ओळखतात, पण आता आम्ही थोडंसं वेगळं काहीतरी स्टार्टअप करतोय, कारण मला असं वाटतं की फक्त लखनवी साठीच आपल्याकडे लोकांनी नाही आलं पाहिजे, आपल्याकडे वेगळ्या कलेक्शनसाठी पण आपलं कस्टमर आपल्याकडेच राहिलं पाहिजे, त्यामुळे हा प्रयत्न आहे.
बरोबर.
सो म्हणून आम्ही वेगळं थोडंसं अदर कलेक्शन पण देतोय, पण लवकरच आम्ही एथनिक कलेक्शन पण स्टार्ट करणार आहोत. तर म्हणूनच म्हटलं आमच्या पेजला नक्की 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 फॉलो करा, म्हणजे तुम्हाला आमचं कलेक्शन पाहायला मिळेल काय काय नवीन स्टार्टअप होतो आहे.
येस. ओके, सो आता आपण बसून एवढं कलेक्शन बघितलं तर थोडंसं तुमचं शॉप पण एक्सप्लोर करूया.
हो नक्कीच.
तर मंडळी, रुही कलेक्शनमध्ये तुम्ही एंट्री केलीत ना की तुम्हाला महाराजांचं दर्शन होईल, स्वामींचं दर्शन होईल आणि इकडून स्टार्ट होतं रुही कलेक्शन. तर बघताय ना, एवढं मोठं शॉप आहे. ॲक्च्युली कलेक्शन इथून स्टार्ट होत आहे आणि हे पूर्ण शॉप अजून बाजूला सुद्धा सेम शॉप आहे आणि तिथे सुद्धा कलेक्शन असंच आहे. सातशे प्लस यांच्याकडे व्हरायटीज आहेत, कलेक्शन आहे, तेवढं इथे राहू शकत नाही. सो मला विचारायचं होतं, आपलं out of Mumbai India shop?
हो, आमची आमची स्वतःची इंटरनॅशनल सर्व्हिस सुद्धा आहे जी आम्ही इंडिया पोस्टने देतो.
Okay
त्यामुळे जर इंटरनॅशनल बाहेर पण कोणी प्रेक्षक असतील आणि त्यांना आमचं कलेक्शन घ्यायची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आमच्याकडनं पर्चेसिंग करू शकता.
ओके. सो हे एवढं सगळं कलेक्शन आहे इकडे.
अनबिलिव्हेबल आहे, कारण की खूप मोठा स्पेस आहे आणि एक एक पीस बघणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यामुळे जेवढं आपण व्हिडिओत बघितलंय त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे कलेक्शन खूप आहे. फक्त जे आपण तुम्ही दाखवलं ते ट्रेंडिंग चालू आहे सध्या.
हो, भरपूर कलेक्शन आहे.
ओके, सो
कारण कसं माहिती, एवढं कलेक्शन आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. मी म्हटलं ना सुरुवातीलाच की सातशे प्लस व्हरायटी आहे. रोज डेली एक नवीन कलेक्शन येत असतं आमच्याकडे.
ओके, आणि नवीन काय आलं की तुम्ही लाईव्ह पण येता?
हो, रोज मी लाईव्ह घेते दुपारी, साधारण तीनच्या नंतर माझा लाईव्ह असतो दुपारी, फेसबुक, इन्स्टा आणि युट्यूब तिन्हीवरती.
ओके
त्यामुळे कसं असतं, ते जेवढं नवीन कलेक्शन येतं ते पहिलं आम्ही ऑनलाईनला का देतो, कारण जेव्हा कधी आमच्याकडे पर्चेसिंग करायला येतील त्यावेळेस त्यांना सोपं जायला पाहिजे, त्याच्यासाठी मी रोज लाईव्ह घेते दुपारी तीनच्या नंतर.
ओके, म्हणजे दररोज तुम्हाला लाईव्ह सेशन सुद्धा बघायला मिळेल रुही कलेक्शनचा. सो त्याच्यावरती कोणी स्क्रीनशॉट काढला आणि घेऊन आला तर आपल्याला कलेक्शन मिळेल.
हो, एकदम इझी जातं उलट ते दाखवणं आम्हाला.
बरोबर. ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या घरी बसून सुद्धा शॉपिंग करू शकता शॉर्टली. तर इकडे कलेक्शन तुम्ही बघताना खूप सारं आहे आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला हवेत ते सगळ्यात. आता एक एका पॅटर्नमध्ये कलर किती आहेत ते ओनर सुद्धा सांगू शकत नाहीत एवढे.
नाही, नॉर्मली चौदा पंधराच्या वरतीच कलर जातात प्रत्येक.
ओके, चौदा पंधरा म्हणजे ऑप्शन्स खूप आहेत. आणि आता ईद वगैरे येते, रमजान, त्याच्यामुळे तर खूप कलेक्शन आलंय. सोबत पॅन्ट, प्लाझो सुद्धा, थ्री पीस, टू पीस सुद्धा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल.
पॅन्ट प्लाझो आहे, त्याच्यानंतर इथे शॉर्ट कुर्तीज आहे, इथे सगळं डिझायनर कलेक्शन आहे.
हां,
त्याच्यानंतर आमच्याकडे ना आम्ही असे प्राय प्राइस रेंज वाईज नाही तर आम्ही एक साईज वाईज ठेवलंय. म्हणजे इथे इथे फॉर्टी आहे, फॉर्टी मध्ये एवढं कलेक्शन आहे.
ओके
हे बघा, फॉर्टी मध्ये ऑलमोस्ट हे सगळं फॉर्टीचं कलेक्शन आहे.
ओके, म्हणजे हे थर्ड रँक, तिन्ही रँक फोर्टीचे आहेत ना?
ह्याच्यामध्ये सगळं आहे. म्हणजे मी थोडक्यामध्ये हा थोडक्यामध्ये मी काही कलेक्शन दाखवलं नाही. बऱ्याच जणांना असे वन पीस वगैरे पण लागतात, तर अशा टाईपचे वन पीस पण असतात आपल्याकडे, कारण समरसाठी हे लेडीजना कम्फर्टेबल असतं, त्याच्यामुळे अशा टाईपचे वन पीस असतात.
ओके, बरोबर.
हे फॉर्टी टू आहे, हे फॉर्टी फोर आहे, हे फॉर्टी सिक्स आहे, इथे फॉर्टी एट आहे, तिथे फिफ्टी आहे, तिथे फिफ्टी टू आहे, फिफ्टी फोर आहे. स्टार्टिंगलाच फिफ्टी टू आणि फिफ्टी फोर मध्ये वगैरे कलेक्शन आहे. त्यामुळे असं कलेक्शन आम्ही साईज वाईज ठेवलेलं इथे तर आहेच, परत आमचं बाजूला पण दुकान आहे, तर तिथे सुद्धा सेम असंच कंडिशन मध्ये आम्ही सेट केलेलं आहे.
ओके
आणि दुसरी गोष्ट, तिथे वेगळा वेगळा थोडंसं कलेक्शन ठेवलंय, लाईक थोड्याशा वेगळ्या पॅन्ट्स पण आहेत तिथे, लखनवीच्या व्यतिरिक्त पण पॅन्ट्स प्लाझो आहेत, तर ते पण तुम्ही तिथे बघू शकता.
ओके, तर आता माझा शेवटचा प्रश्न असेल आपला टायमिंग शॉपचा.
सकाळी साडे दहा वाजल्यापासून, म्हणजे डॉट साडे दहा, असं दुकान साडे नऊला ओपन होतं, पण डॉट साडे दहा वाजल्यापासून वर्किंग चालू होतं, ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत चालू असतं.
ओके, आणि सुट्टी वगैरे?
सुट्टी नसते. मंडेला आपला हाफ डे असतो, मंडेला आपण पाच वाजेपर्यंत असतो, पण मंडेला पण येतो, कारण आमच्याकडे इंटरनॅशनल जे कस्टमर्स आहेत, बाहेरून येणारे कस्टमर आहेत, ते जनरली मंडेला वगैरेच येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी आम्हाला शॉप ओपन ठेवावंच लागतं.
ओके ओके ओके, एकदा फक्त तुमचा नंबर बोला.
Seven double five nine one nine zero one double five हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपवरची बुकिंग सुद्धा करू शकता आणि जर काही प्रश्न असतील विचारायचे तर तुम्ही तिथे विचारू शकता.
Okay, thank you.
Thank you.
मंडळी, रुई कलेक्शनला आपलं व्हिजिट करून झालं आहे. कलेक्शन वाव, भन्नाट, एक नंबर. तुम्ही जर लखनवी प्रेमी असाल, लखनवी कुर्ती लवर असाल तर नक्की व्हिजिट करा, कारण की कलेक्शन तसं तर मी तुम्हाला सगळंच दाखवलं आहे. बऱ्यापैकी एटी नाईंटी पर्सेंट कलेक्शन बघितलं, पण सातशे प्लस व्हरायटीज आहेत, तर त्या सगळ्या दाखवणं इम्पॉसिबल आहे. सो तुम्ही इथे एकदा येऊन व्हिजिट नक्की करा. सोबतच ताईने तुम्हाला इन्स्टा I D, त्याचबरोबर फेसबुकला, यूट्यूब या सगळ्यावरती ती लाईव्ह येत असते. I D me mention करतो, तिथे जाऊन चेक करा. आय डीला नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की कलेक्शन काय, रेग्युलर कलेक्शन चेंज होत राहतं, तेच तेच रिपीट रिपीट होत नाही. सो ॲड्रेस, लोकेशन, कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. एकदा नक्की रुही कलेक्शनला व्हिजिट करा, कारण की भन्नाट कलेक्शन आहे. मला पर्सनली खूप आवडले, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. तर अशी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. करण the explorer या आय डीवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरला तर असं भन्नाट कलेक्शन बघायला मिळणार नाही. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys, bye.